न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
नमस्कार, मी शीतल आवारी आज दिनांकमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अतिशय अचानकपणे पांडे साहेबांची एक्झिट आपल्याला झाली. 2-3 दिवस अगोदर आम्ही संध्याकाळी जेवायला बरोबर होतो, थोडंसं त्यांना तेव्हा त्रास होत होता आणि एक अवलिया माणूस, त्यांचं वर्णन पाण्याच्या संदर्भामध्ये किंवा धरणाच्या साईड किंवा प्रशासकीय काळामध्ये पांडे साहेबांनी काय काय केलं हे प्रत्येकाला माहीत आहे. परंतु एक सगळ्या गोष्टींच्या पलीकडे मैत्री जपणारा माणूस. साहेबांचं आमचं कायम थोडंसं तुझं माझं चालायचं, तरी सुद्धा अशोकराव भांगरे असतील, मी असेल, पांडे साहेब चोरून घ्यावे ना आम्हाला, चला आपण तुमच्या गाडीत येत नाही, संगमरला मी पाठीमागून येतो पण येतो, अशी मैत्री जपलेला माणूस. अतिशय चांगल्या प्रमाणात आयुष्य जगला, प्रामाणिकपणाने आयुष्य जगला. मुलं सुद्धा चांगली शिकवली, मुलगी IIM झाली, मुलगा प्राध्यापक झाला, कुटुंब व्यवस्थित. पांडे साहेबांनी कोणी चोर म्हणून या तालुक्यामध्ये अजून कधी म्हटलं नाही. इतका प्रामाणिक माणूस. आयुष्यातले 50 वर्ष समाजासाठी घालताना कधीही चुकला नाही. परंतु दुर्दैवानं ओबीसीच्या एका सभेमध्ये चुकून एक शब्द त्यांच्या तोंडून गेला आणि त्याचं टार्गेट, त्याचं भांडवल काही खंडणी मादाऱ्यांनी केलं आणि पांडे साहेबांना एवढं बदनाम करायचं काम केलं. त्या दिवसापासून पांडे साहेब पूर्ण खचून गेले. त्या दिवसापासून त्यांना या तालुक्यात मैत्री सुद्धा राहिली नाही. त्या 5-6 महिन्यामध्ये फक्त मीच त्यांचा मित्र होतो. त्याला इतकी खंत होती की मी चुकलो, साहेबांना सोडलं. 8-10 दिवसापूर्वीच भाऊंना मी एका लग्नाला गेलो होतो. भाऊंना तेव्हाच मी सांगितलं की पांडे साहेब एक महिनाभर माझ्या पाठीमागे लागले की मला साहेबांकडे घेऊन चला, मी चुकलोय, मला साहेबांबरोबर काम करायचंय, मला भाऊंबरोबर काम करायचंय. 8-10 दिवसापूर्वीच भाऊंशी आमची चर्चा झाली. भाऊ म्हटले जाऊ आपण बोलू, चर्चा करू, साहेबांशी बोलू. आणि दुर्दैवानं अशा पद्धतीनं पांडे साहेब आपल्या तुम्ही होते. खरं म्हणजे साहेबांचा त्या काळातला प्रशासकीय फार मोठा आधार हा पांडे साहेब होता. रोजच्या प्रमाणे परवा दिवशी मी त्यांना फोन केला की हेमंत दादांचे वडील वारले, त्यांना कळालं का नाही बुवा अंत्यविधीला जायचं म्हणून मी फोन लावला तर फोन त्यांच्या मुलींनी हॉस्पिटलला उचलला आणि आदल्या दिवशीच ही त्यांनी दुःखद बातमी मला सांगितली की आता फक्त व्हेंटिलेटरवर आहे, घरी कधी आणायचं एवढंच आमचं चाललंय. म्हणजे अशा पद्धतीने अचानक आदल्या दिवशी जो माणूस आपल्या बरोबर आहे तो दुसऱ्या दिवशी आपल्या बरोबर राहत नाही. आणि पांडे साहेबांच्या जाण्यानं खऱ्या अर्थाने चांगले मित्र आम्हाला, आम्ही चांगल्या मित्राला मुकलो. तालुका एका चांगल्या प्रशासकीय कार्यकर्त्याला मुकला आणि 50 वर्ष समाजामध्ये त्याची एकच खंत होती, मी राजकारणात आणि समाजकारणामध्ये कधी जातवाद केला नाही, पण जाताना मला एक तो डाग माझ्या जिवारी लागला आणि त्यात ते खचून गेले. दुर्दैवानं म्हणजे मनाला लावून घेणारा माणूस होता आणि एवढं त्यांनी मनाला लावून घेतला की शेवटी त्यांची एक्झिट झाली आणि ही या तालुक्याला भरून न येणारी पोकळी आहे. तर खऱ्या अर्थानं राजकारणामध्ये मतभेद होतात, पण पिचड साहेबांचा उजवा हात कोण असेल ते गेली 50 वर्ष पांडे साहेबच होते आणि आता पुन्हा त्यांना पिचड साहेबांबरोबर काम करायचं होतं, तर निसर्गाने त्यांना ती संधी दिली नाही. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती द्यावो अशी भारतीय जनता पक्ष आणि माझ्या कुटुंबियाच्या वतीने मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
खऱ्या अर्थानं पांडे साहेबाचं जे आता माझ्यासमोर ज्यांनी कौतुक केलं, तर मित्रांनो, खऱ्या अर्थानं पांडे साहेबांनी आणि पिचड साहेबांनी कारखान्याची निर्मिती केली आणि लहामटे गुरुजी आणि पांडे साहेब साहेबांच्या बंगल्यावरती बसले आणि लहामटे गुरुजी म्हणायला लागलं की साहेब, आता तुम्ही 11 महिन्यामध्ये कारखान्याची निर्मिती केली, परंतु आता टोलार तुमची पाहिजे. परंतु साहेबांनी लहामटे गुरुजींना उत्तर दिला, गुरुजी, मी 11 महिन्यामध्ये कारखाना केला, मला मुळा नदी 12 महिने झाली पाहिजे असं तुम्ही काम सांगा. त्यावेळेला पांडे साहेब, लहामटे गुरुजी आणि पिचड साहेब ज्या ज्या ठिकाणी साईट होत्या त्या साईटीवरती स्वतः पिचड साहेब, पांडे साहेब जायचे आणि त्याची चौकशी करून त्या ठिकाणी बरोबर आहे का चुकीचं आहे अशा पद्धतीनं अधिकाऱ्यांना पिचड साहेबांनी सांगून त्यांना पुढं मार्गदर्शन केलं. आणि म्हणून मित्रांनो, आज पांडे साहेबांची जे गोष्ट सांगायची, पिचड साहेबांनी त्यांना आदिवासी सेवक म्हणून पुरस्कार दिलं. आमची मंडळी नाराज झाली तर तो आदिवासी आहे का आणि त्यांना आदिवासी सेवक पुरस्कार का दिले? पण पांडे साहेबांनी आणि लहामटे गुरुजींनी जे बुडीत शेतकरी होते, मग त्यांची आंब्याची झाडं असतील, हिरडीची झाडं असतील, अशा शेतकऱ्यांना लाभ कसा मिळेल, त्यांची उन्नती कशी होईल, त्यांची बुडालेले शेतकरी त्यांच्या पायावर उभे कसे राहतील, असं पांडे साहेबाचं खऱ्या अर्थानं सर्वांसाठी चांगलं धोरण होतं. तर खरंच अतिशय दुःख झालेलं आहे. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या गावाच्या वतीनं पांडे साहेबांना धन्यवाद. त्यांचा पुढला आयुष्य सुखाने समाधानी जावा अशी.
मी अरे कार्य या अर्थानं करतोय की आम्ही सहहत्यारे आमच्या अगोदरच्या बॅचचे ते 74चे आणि आमची बॅच 75ची. त्यावेळेला हे कॉलेज नुकतंच सुरू झालं होतं 74ला. आम्ही शेवटपर्यंत एकमेकाला अरेकारेच करायचो. मी कधी कधी म्हणायचो पांडे साहेब, ते म्हणायचे अरे नको शिबी, मला आपण खाजगी असताना आपण एकमेकाला अरेकारेच करू. या माणसानं साहेबांच्या माध्यमातून अनेक कामे केली. विशेषतः साहेब आदिवासी विकास खात्याचे मंत्री असताना 84 साली अनेक आपल्या तालुक्यातल्या अनेक B.Ed झालेल्या लोकांना नोकरीला लावलं. आणि मी आदिवासी विकासमध्येच सेवेत होतो. एखाद्या शाळेवर गेल्यानंतर त्यावेळेला अशी पद्धत होती आमच्याकडे की सुट्टीच्या दिवशी एकमेकांच्या शाळेवर जायचं. तिथं गेलो, विचारलं कधी लागला रे बाबा कोणी, तर नेमकं ते सांगायचे की मला पांडे साहेबांनी लावलं. म्हणजे अनेकांचे कुटुंबही त्या माणसानं उभे केले. पाण्याबद्दल तर त्यांचा अभ्यास गाढाच होता, ते मान्यच करावं लागेल, कारण साहेबांनी जी जी जबाबदारी त्यांच्यावर सोपवली ती सर्व त्यांनी अत्यंत अभ्यासपूर्ण आणि अधिकाऱ्यांना कसं समजून सांगायचं, कोणती साईड कशी आहे हे कसं पटवून द्यायचं या बाबतीत त्यांचा हातखंड होता. त्यांच्या निधनाची बातमी व्हॉट्सअपवर आल्यानंतर मला धक्का बसला, अरे एवढा उमदा माणूस, आणि आम्ही तसे समवयस्कच ना, वर्ष दीड वर्षाचा फरक असेल त्यांच्यात आणि माझ्यात, परंतु या माणसाच्या जाण्यानं निश्चितच राजकीय क्षेत्रामध्ये हानी झालेली आहे. भले ते कोणत्याही विचाराशी असो, परंतु एक अभ्यासू माणूस गेल्यानं निश्चितच हानी झालेली आहे. त्यांच्या जाण्यानं जे त्या परिवारावर आणि राजकीय क्षेत्रातील मंडळींचं जे नुकसान झाले त्याबद्दल मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून या ठिकाणी थांबतो.
नेते तथा या अकोले तालुक्यातील एक प्रभावशाली व्यक्तिमत्व असणारे मीनानाथ सखारामजी पांडे साहेब यांचं 15 तारखेला दुःखद निधनाची बातमी कळाली आणि बातमी कळाल्यानंतर खरोखरच घरातील आमच्या एका व्यक्ती गेला की काय अशी मनामध्ये भावना देखील या ठिकाणी तयार झाली. सगळ्यांच्याच मनोगतामध्ये या ठिकाणी आलं की खरोखरच पांडे साहेब या ठिकाणी काम करत असताना वंदनीय पिचड साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी या तालुक्यातील विकास कामं होत असताना रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शैक्षणिक सुविधा या सर्वांमध्ये ज्यावेळेस आपण पाहिलं तर त्या क्षेत्रामध्ये काम करत असताना त्यांच्या साहेबांच्या बरोबरीने सातत्याने या ठिकाणी माननीय पांडे साहेबांनी त्यांनी साथ दिली. आणि कधी राजे म्हणतात तशी खरी गोष्ट आहे की एखादा व्यक्ती काम करत असताना त्यातील ज्या काही बारकाव्या असतील किंवा त्याच्यातल्या माहिती असतील या वेळोवेळी जर माहिती या ठिकाणी योग्य माणसांपर्यंत पोहोचल्या तर ते योग्य निर्णय घेण्याकरता निश्चितपणाने त्या निर्णय घेणाऱ्या माणसाला देखील या ठिकाणी योग्य निर्णय घेऊ शकतो, ही या ठिकाणी परंपरा आहे.
पांडे साहेबांच्या बद्दल बोलत असताना जरूर सांगितलं पाहिजे का ज्यावेळेस मी शाळेमध्ये होतो आणि एक आठवीला असेल कदाचित, तर आठवीला असताना या ठिकाणी साहेबांच्या बरोबर लग्न आहे म्हणून आम्ही सहज गाडीमध्ये बसलो आणि लग्नाला निघालो. लग्न होतं शिर्डीला आणि शिर्डीला लग्नाला गेल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही पाहतोय की दर्शन घेतलं आणि दर्शन घेतल्यानंतर एक संध्याकाळचं लग्न साधारणपणे एक असेल तर ते संध्याकाळचं लग्न आम्ही शिर्डीच्या मंदिराच्या मागच्या बाजूला पांडे साहेबांचं ते लग्न होतं आणि त्या लग्नाला आम्ही या ठिकाणी सहभागी झालो. सहभागी झाल्यानंतर तिथून येत असताना साहेबांनी सहज विचारणा केली, अरे मिनानाथ, आता तुम्ही नवरदेव नवरी कशात येणार आहे? तर ते म्हणे, साहेब आम्ही ट्रकमध्येच येणार आहे वराडाबरोबर. नाही नाही म्हणे, माझी गाडी पाठवतो. आणि आम्हाला या ठिकाणी गाडी राजूरला सोडली आणि त्यावेळेस आमचे साहेबांचे ड्रायव्हर माननीय हांडेकाका या ठिकाणी होते, तर त्यांना तडाख त्या ठिकाणी पाठवलं आणि त्या गाडीमधून नववधू आणि नवरदेव या दोघांना घेऊन आणले. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की त्या मागं खऱ्या अर्थाने एक अतिशय जवळचं नातेवाईक म्हटलं तरी चालेल, परंतु असं नातं असणारे मिनानाथ पांडे साहेब या ठिकाणी आपल्यातून गेलेत. जात असताना अनेक आठवणी आहेत, रस्त्यांच्या असतील, कारण की विकासाच्या बद्दल बोलत असताना प्रत्येक गोष्टीचं निळवंडे धरणाबद्दल भाऊसाहेबांनी सांगितलं असेल, त्याचबरोबर या ठिकाणी पिंपळगाव खांडची मंडळी आलेली आहेत. पिंपळगाव खांडचं विशेषतः जर मी आमदार झाल्यानंतर निर्माण प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न होते, तर त्या संदर्भामध्ये सातत्याने 2014 ते 2016-17 पर्यंत ज्या बैठका झाल्या त्या बैठका आम्ही या ठिकाणी घेतल्या असतील, काही प्रांत कार्यालयात घेतल्या असतील, काही कलेक्टर कार्यालयात घेतल्या असतील. ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी सातत्याने पांडे साहेबांचा, मी जरी नवीन आमदार होतो परंतु त्यांचा कामाचा जो काही अनुभव होता हा अनुभव निश्चितपणाने या ठिकाणी वेळोवेळी या ठिकाणी उपयोगी आला. त्याचबरोबर या ठिकाणी सांगायचं वाटतं की पांडे साहेबांना देखील खऱ्या अर्थाने ज्या ज्या गोष्टींमध्ये त्यांनी रस दाखवला असेल, मग या ठिकाणी मार्केट कमिटी असू द्या, खरेदी विक्री संघ असू द्या, दूध संघ असू द्या, कारखाना असू द्या, इतरही संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांना योग्य त्या पद्धतीची संधी भेटत आली. आणि त्याचबरोबर साहेबांनी देखील एक गोष्ट घेतली का या माणसाने देखील अनेक वर्ष गोरगरीब आदिवासी माणसांचे प्रश्न सोडवलेले आहेत. मग त्या ठिकाणी धरणग्रस्तांचे प्रश्न असू द्या, रस्त्यांचे प्रश्न असू द्या, शैक्षणिक शाळा सुरू करत असताना तिथे येणाऱ्या अडीअडचणी असू द्या, हे सर्व प्रश्न मार्गी लावत असताना ज्या आदिवासी बांधवांकरता त्यांची खऱ्या अर्थाने त्यांची या ठिकाणी आयुष्याचे काही क्षण त्यांनी या माणसांकरता खर्च केलेले होते, त्याचा खऱ्या अर्थाने उत्तर देण्याच्या दृष्टिकोनातून, उतराई होण्याच्या दृष्टिकोनातून माननीय वंदनीय पिचड साहेबांनी देखील त्यांना या ठिकाणी आदिवासी सेवक पुरस्कार पदवी या ठिकाणी प्राप्त करून दिली. या पदवीच्या निमित्ताने मगाशी आमच्या माजी सभापतींनी सांगितले असेल, थोडीफार काही लोकांमध्ये कुजबूज झाली असेल, परंतु ज्या लोकांमध्ये खऱ्या अर्थाने ज्या माणसांना हे कळालं का पांडे साहेबांनी आपल्या कामासाठी उपयोग आलेले होते, त्या पांडे साहेबांना या ठिकाणी आदिवासी सेवक पुरस्कार भेटलेला आहे. त्या माणसांनी खरोखर या ठिकाणी मनापासून देखील आभार व्यक्त केलेला आपल्याला पाहायला भेटत असेल. आज पांडे साहेबांच्या जाण्याने खरोखरच एक घरातील एक व्यक्ती गेल्यासारखं या ठिकाणी जाणवत आहे. अचानकपणे एक्झिट झाली. राजे म्हणतात तशी खरोखर कल्पनाही वाटत नव्हती की म्हणजे हार्डली एक 8-15 दिवस अगोदर राजे म्हणतात तशी चर्चा झाली. आरोट्यांच्या लग्नामध्ये जात असताना, राजीनामे बरोबर जात असताना त्या दिवशी ती एक बैठक झाली आणि नेमकं साहेबांचं आपलं हाताचं फ्रॅक्चर असं होतं, त्याच्यामुळे आपण म्हटलं की साहेबांचे बरोबर उद्या लगेच आपण बैठक करूया म्हणून असं इथपर्यंत चर्चा झाल्या. आणि त्याच्यानंतर एका लग्नात देखील पांडे साहेबांची भेट झाली. परंतु गेले महिनाभरापूर्वीच मी आणि गिरिधर जाधव साहेब आम्ही या ठिकाणी एका लग्नाच्या निमित्ताने साईमंगल कार्यालयातून बाहेर पडत असताना पांडे साहेबांची भेट झाली आणि सहजपणे म्हटलं तब्येत फार बारीक झाली, नेमकं काय कळा ना, पण अचानकपणे आज का 15 तारखेला अशी दुःखद बातमी कळाल्यानंतर त्यांना जो काही झालेला त्रास आणि या त्रासाचं आजाराचं निदान हे उशिराने झाल्यामुळे खऱ्या अर्थाने आज पांडे साहेब आपल्या हयात नाही, आपल्यामध्ये नाहीत, ही दुःखाची बाब या ठिकाणी जाणवते. नक्कीच पांडे साहेबांच्या या जाण्याने अकोला तालुक्यातील गोरगरीब माणसांचे प्रश्न, विकासाचे प्रश्न या ठिकाणी जे काही अजून आपण म्हणतो का ज्यांच्या ज्यांच्या आयुष्यामध्ये पांडे साहेबांच्या निमित्ताने उपयोगी आलेले पांडे साहेब प्रत्येक माणसाला सदैव आठवणीत राहतील. आणि एक चांगला कार्यकर्ता, एक चांगला नेता की ज्याला खरोखरच मगाशी सीताराम बाबा भांगरे यांनी सांगितलं तसं नवीन पिढीमध्ये कार्यकर्ते तयार होत असताना अल्पच वेळात या ठिकाणी काहीतरी कोणतरी येतं, काहीतरी मागतं आणि प्रत्येकाला वाटतं का मी एखाद्या आपल्या उच्च एखाद्या जी काय आपली दूध संघाची शाखा असू द्या किंवा कारखान्याची असू द्या, अशा ठिकाणी पटकन जावं अशी अपेक्षा देखील असते. परंतु त्याचबरोबर जुन्या पिढीतील एक खऱ्या अर्थाने एक समजदार आणि त्याचबरोबर या ठिकाणी लोकांचे प्रश्न समजून घेऊन आणि ते विचार करून साहेबांपर्यंत नेऊन सांगणे, कारण की मी माझा अनुभव सांगितल्यानंतर खरोखर.
समान आहे. साधारण त्यांच्यात माझ्या वयामध्ये 2-3 वर्षाचा फरक असेल. त्यांचा लहाना बंधू नवनाथ आणि मी एका वर्गामध्ये शाळेमध्ये शिकत होतो. त्यामुळं कुंभेफळ आणि मनोहरपूर दोन्ही गावांना हायस्कूल हे सुगाव असायचं आणि शाळा ही सुगाव असायची. कुटुंबाशी अनेक वेळा संबंधाला अतिशय चांगला असा कार्यकर्ता मगाशी काकांनी सांगितलं.
परंतु ह्या तालुक्याच्या जडणघडणीमध्ये साहेबांबरोबर त्याचं नेतृत्व आणि कर्तृत्व हे साहेबांबरोबर त्यांचं फुलत गेलं. अतिशय अभ्यासू कार्यकर्ता हा साहेबांनी तयार केला. कोणताही प्रश्न असो, तो छोटा प्रश्न असो किंवा कसाही असो, साहेब पूर्वीच्या काळी येणारं निवेदन, असणारी मागणी आणि ह्या मागणीचा विचार वाचून आणि समजून कार्यकर्ते करून घेत होते. आणि त्यावेळेस साहेब सुद्धा कार्यकर्त्यांना सांगत होते की तो प्रश्न तुम्ही पहिल्यांदा अभ्यासा आणि त्या प्रश्नाचं काय करायचं, कशा पद्धतीने न्यायचं, त्याचं जनआंदोलन कसं तयार करायचं, जनसामान्य माणसामध्ये तो प्रश्न कसा रुजवायचा, आणि ह्या सगळ्या गोष्टी पांडे साहेबांकडून म्हणजे साहेबांनी शिकवल्यामुळं पांडे साहेब एवढे तरबेज झाले होते की प्रशासकीय जीवनामध्ये कोणताही प्रश्न असो की ते मार्मिक पद्धतीनं सांगायचे आणि साहेबांना म्हणायचे शेवटच्या क्षणी याचं उत्तर काढा. आज जे निळवंड्याचं धरण असेल, पुनर्वसन असेल किंवा आपली पाटपाण्याची चळवळ असेल, ज्या वेळेस या तालुक्यामध्ये पाटपाण्यासाठी जनआंदोलन उभी राहिली, ही आंदोलनं सुद्धा साहेबांनी हिरिरीनं कशा पद्धतीनं केली गेली पाहिजे याचं व्यवस्थितपणे नियोजन हे कार्यकर्त्यांकडून करून घ्यायचे. अशा पद्धतीनं साहेबांनी तयार केलेला एक चांगला कार्यकर्ता काल म्हणजे ज्या दिवशी निधनाची वार्ता समजली, खऱ्या अर्थानं असं वाटायला लागलं की प्रश्नांचा अभ्यास करणारे कार्यकर्ते एक काळाच्या पडद्याआड झाले आणि व्हॉट्सअप फेसबुकवरती पाहून त्या विषयावर बोलणारे कार्यकर्ते प्रचंड प्रमाणामध्ये निर्माण झाले. आज आपण या ठिकाणी सगळेजण पाहतो की पांडे साहेबांना कुंभेफळ गावचा जो चेहरा मोहरा असेल तो बदलवण्याचं काम असेल, त्यानंतर जी लिफ्ट इरिगेशन योजना प्रत्येक शेतामध्ये पाणी आणि त्यासाठी मिळणाऱ्या परवानग्या याच्यामध्ये सुद्धा पांडे साहेबांनी प्रचंड प्रमाणात काम केलं. हे परवानग्या सुद्धा साहेबांच्या मार्गदर्शनाशिवाय मिळाल्या नाही. साहेब सांगायचे, प्रत्येक कार्यकर्त्याला जवळ घेऊन सांगायचे, तसे पांडे साहेबांना सुद्धा सांगायचे, परंतु पांडे साहेब त्यामध्ये प्रचंड अशा पद्धतीचे तयार झाले. नंतर साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी साधारण दूध क्रांती जेव्हा झाली या ठिकाणचा जो प्रत्येक गावामध्ये दूध संस्था स्थापन करून दुधाचं संकलन करून दूध उद्योगाला प्रोत्साहन देऊन याच्यामध्ये सुद्धा पांडे साहेबांनी हिरिरीनं भाग घेतला. मी पांडे साहेबांना माझ्या कुटुंबाच्या वतीनं, अहमदनगर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विनम्र अशा पद्धतीचं अभिवादन करतो. जय श्रीराम.
ते युथ फेडरेशनचे अध्यक्ष असताना मी कम्युनिस्ट पार्टीमध्ये प्रवेश केला. कुंभेफळ गावचे सरपंच म्हणून त्यांनी कॉलेज जीवनामध्ये सरपंच पद भूषवलेलं. लहानपणापासून राजकारणाची आणि समाजकारणाची आवड आणि त्याचबरोबर 1980ला ज्यावेळेस पिचड साहेब विधानसभेत निवडून आले त्यानंतर त्यांना पक्षाबद्दल डाव्या विचाराबद्दल आदर होता, पण पिचड साहेबाबद्दल अत्यंत आदर आणि प्रेम त्या माणसाला होता. स्वर्गीय इंदिरा गांधींनी राष्ट्रीय बँकेचं राष्ट्रीयकरण आणि सामान्य माणसाचे जे डाव्या विचाराचे लोक आहे ती भूमिका घेऊन जर इंदिरा गांधी देश चालवणार असतील आणि पिचड साहेब जर त्यांचा पुरस्कार करणार असेल तर आपण त्यांच्याबरोबर गेलं पाहिजे ही भूमिका घेऊन त्यांनी 80 नंतर आदरणीय पिचड साहेबांनी या अकोले तालुक्यामध्ये ही परिवर्तनाची चळवळ झाली. या अकोले तालुक्याची ओळख महाराष्ट्राला नव्हती, ती ओळख करून देण्यासाठी अहोरात्र जे आदरणीय पिचड साहेबांनी सातत्यानं रात्रंदिवस उभे राहून कष्ट केले, त्यामध्ये पांडे साहेबांचे योगदान असेल, त्यामध्ये पाणी प्रश्न असेल, विजेचा प्रश्न असेल, रस्ते असेल, आरोग्याची सुविधा असेल, शैक्षणिक सुविधा देण्याच्या दृष्टीनं या तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी जे काही करावं लागेल त्या पाठीमागं आदरणीय पिचड साहेबांच्या पाठीमागं सातत्यानं उभं राहून जनसामान्याचे प्रश्न सोडवण्यासाठी ज्यांनी आयुष्यभर शेवटच्या श्वासापर्यंत प्रयत्न केले, अशा ह्या विभूतीला व्यक्तीच्या माझ्या वतीनं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो, थांबतो.